कीर्तन आयोजित केलं होतं. साहेबांच्या समोर जाऊन बसलो आणि साहेबांनी मला विचारलं, महाराज कुठून आला? मी सहज सांगितलं, मी आंबेगाव शिरूर मतदारसंघातला आहे. भरतजी गोगावले साहेबांच्या मुखातून एक सुंदर वाक्य बाहेर पडलं, महाराज तुम्ही शिरूर आंबेगावचे सांगू नका, तर तुम्ही एक सुसंस्कारित राजकारणी असलेल्या नामदार दिलीपरावजी वळसे साहेबांच्या मतदारसंघातले आहात. राज्यातल्या नेत्यांनी सुद्धा आमच्या नेत्याचं कौतुक करावं. एक सुंदर वाक्य बोलून जाईल, चंदनाच्या झाडाला किती विषारी सापाने विळखा घातला ना म्हणून चंदनाचा सुगंध कधी कमी होत नाही. चंदनाच्या झाडाला किती विषारी सापाने विळखा घातला ना म्हणून चंदनाचा सुगंध कधी कमी होत नाही. म्हणून साहेब तुमचं कार्य, तुमचं कर्तृत्व, ह्या भीमाशंकर सहकारी साखर कारखान्याचं काम उत्तर उत्तर त्या ठिकाणी कायमचं वाढत राहणार आहे आणि चंदनाच्या सारखा सुगंध या कारखान्याचा कायम शेतकऱ्यांपर्यंत दरवळला जाणार आहे. हे काम खऱ्या अर्थानं माझ्या शेतकऱ्यांसाठी केलं पाहिजे. आणि म्हणून कुसुमाग्रजांचं एक सुंदर वाक्य आठवतं. कुसुमाग्रज नेहमी म्हणायचे, मोडून पडला संसार तरी मोडला नाही कणा, मोडून पडला संसार तरी मोडला नाही कणा, पाठीवरती हात ठेवून नुसते लढ म्हणा. साहेब या सगळ्या व्यासपीठावरच्या आणि आमच्या सगळ्या वारकऱ्यांच्या पाठीवरती हात ठेवा, लढ म्हणण्याची आणि लढ लढण्याची ताकद आमच्यामध्ये आल्याशिवाय राहणार नाही. खऱ्या अर्थानं संत येती घरात तोची दिवाळी दसरा. कारखाना दरवर्षी आमचा सन्मान करतोय, आमचं पूजन करतोय. खऱ्या अर्थानं वारकरी संप्रदायातले सगळे ज्येष्ठ श्रेष्ठ कीर्तनकार समोर आहेत. समाज प्रबोधन करण्याचं काम, समाजाला पर्यावरणाची हानी होतीये तिथं वाचवण्याचं काम, अंधश्रद्धेपासून बाजूला काढण्याचं काम हा समाज त्या ठिकाणी वारकरी करतायत. आणि म्हणून सर्व वारकऱ्यांना मनापासून धन्यवाद देतो. आणि आमचे साहेब ऐका, रवींद्रनाथ टागोर राष्ट्रगीत लिहितात. शेवटचं वाक्य फार सुंदर वाक्य आहे, आमच्या साहेबांसाठी एक शेवटं वाक्य प्रदीपदादा सांगतो आणि थांबतो. रवींद्रनाथ टागोर एक सुंदर पंक्ती लिहित आहेत. त्या पंक्तीचा अर्थ असा आहे, माझ्या रवींद्रनाथ टागोरांनी राष्ट्रगीत लिहिलं, ते राष्ट्रगीत लिहित असताना पंक्ती लिहितात आणि त्या पंक्तीचा भावार्थ इतका सुंदर आहे. रवींद्रनाथ टागोर म्हणतात, सूर्य मावळतीकडे निघाला होता, सूर्य मावळतीकडे निघाला होता आणि मावळतीला जात असलेला सूर्य प्रत्येकाला विचारत होता की मी मावळायला गेल्याच्या नंतर या जगाला प्रकाश कोण देईल, मी मावळायला गेल्याच्या नंतर या जगाला प्रकाश कोण देईल. चंद्र तारे सगळे सगळे शांत झाले. अहो एवढ्या गर्दीतून एक पंक्ती समोर आली आणि ती पंक्ती सांगत होती सूर्याला, हे सूर्या, अरे तू मावळायला गेल्याच्या नंतर, हे सूर्यनारायणा तू मावळायला गेल्याच्या नंतर या जगाला प्रकाश देण्याचं काम मी करील. <laughs> सूर्यदेव हसले, अगं पंते तू केवढी, तुझी वात केवढी, तुझ्या वातीमध्ये तेल किती येणार आणि त्या प्रकाशानं काय जग प्रकाशमय होणार आहे का? त्यावेळेस ती पंक्ती सांगत होती, म्हणत होती, सूर्यनारायणा बरोबर आहे, मी छोटी आहे, माझ्यात तेल किती आहे, माझी वात किती आहे, मला माहिती आहे ती छोटी आहे, माझा प्रकाश छोटा आहे. साहेब तुमचं काम इतकं मोठं आहे, त्या प्रकाशानं ह्या शिरूर आंबेगाव नवे नवे तर राज्य प्रकाशमय झाल्याशिवाय राहणार नाही. तुम्ही पंथीसारखे जळत राहा आणि जगाला प्रकाश देत राहा. भीमाशंकर सहकारी साखर कारखान्याबद्दल एक वाक्य शेवटचं बोलतो. सरकार म्हणते आमच्याकडे पारदर्शकता आहे, प्रत्येक संस्था म्हणते आमच्याकडे पारदर्शकता आहे. जर पारदर्शकता पाहिजे असेल ना, तर कधीतरी भीमाशंकर सहकारी साखर कारखान्याचं वार्षिक पुस्तक वाचा, तिथं आम्हाला पारदर्शकता त्या ठिकाणी दिसेल. म्हणून माझ्या तमाम वारकरी संप्रदायाच्या वतीनं तुकोबारायांनी गाथा लिहित असताना एक सुंदर वाक्य लिहिलं, या सहकार क्षेत्राची उत्पत्ती माझ्या तुकोबारायांच्या गाथ्यात झाली. एकमेका साह्य करू अवघे धरू सुपंथ, ही सहकार्याची भूमिका तुकोबारायांनी उभी केली. म्हणून तुकोबारायांना वंदन करतो. व्यासपीठावरील सर्व मान्यवरांना धन्यवाद घालतो. आणि प्रदीप दादा, तुम्ही नेहमी मला संधी देता त्याबद्दल तुम्हाला धन्यवाद देऊन आदर निलेश दादासाठी एकदा जोरात टाळ्या होता. एक चांगलं काम तालुक्यामध्ये निलेश दादा करतायत. साहेब, तुम्हा सर्वांच्या चरणावरती साष्टांग दंडवत घालून या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, रामकृष्ण हरी.
या बातमीचे प्रायोजक आहेत सीता मोटर्स सर्व्हिस अँड स्पेअर्स. आमच्याकडे सर्व प्रकारच्या फोर व्हीलर गाड्यांची कामे काळजीपूर्वक व योग्य दरात केली जातील. आमचा पत्ता: जुना चांदोली रोड, सिद्धिविनायक वजन काट्या शेजारी, 40 बंगला, मंचर, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे. संपर्कासाठी क्रमांक 9561735667.